पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश पाटील, माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती, रायगड जिल्हा परिषद.
ट्रेनिंगसाठी आलेल्या साताऱ्यातील तरूण सरसगड किल्ल्यावरून पडून गंभीर जखमी.
पालीतील सरसगड किल्ल्यावरून पडून तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी घडली. निखिल कदम असे या तरुणाचे नाव असून तो मूळचा साताराचा आहे. या तरुणाच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून खांदा फ्रॅक्चर आणि मानेला जखम झाली आहे.
एका कंपनीचा ग्रुप पुण्यातून पालीतील सरसगड किल्ल्यावर ट्रेनिंगसाठी आला होता. सरसगडावरून उतरताना तिसऱ्या पायरीवरून पाय घसरून निखिल कदम पायऱ्यांच्या बाजूला असलेल्या दरीत कोसळला आणि जखमी झाला. या पायऱ्या शेवाळ आलेल्या आणि चिकट झालेल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच पाली पोलीस, स्थानिक आपदा मित्र, सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य आणि स्वयंसेवक त्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर तरुणाला पालीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारांसाठी कामोठे पनवेल येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये आणि तेथून पुढील उपचारासाठी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात नेण्यात आले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.